दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दत्त जयंतीनिमित्त सर्वत्र प्रसन्न वातावरण दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर सर्वत्र सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. इंदिरानगर येथील स्वामी समर्थ केंद्र येथे देखील दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जप सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. चोवीस डिसेंबर रोजी चंडियान सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सुमारे पाचशे सेवेकरांनी या अखंड नामजप सप्ताहात सेवा बजावली. या सप्ताहामध्ये दैनंदिन सेवेबरोबरच दैनंदिन यान व सामुदायिक गुरुचरित्राचे वाचन केले जाते, अशी माहिती सेवाकर्त्यांनी दिली.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, प्रातस्मरणीय परमपूज्य गुरुमाऊली आणि आणि आदरणीय तिन्ही गुरुपुत्रांना त्रिवार वंदन. आज गेल्या पाच दिवसापासून सर्व महाराष्ट्रभर, संपूर्ण भारतभर आणि संपूर्ण देशभर जेवढे श्री स्वामी समर्थ केंद्र आहेत त्या ठिकाणी दत्त जयंतीनिमित्त अखंड नाम जपयज्ञ सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने गेल्या बुधवारपासून हा सप्ताह सुरू झालेला आहे. या सप्ताहामध्ये दैनंदिन सेवेबरोबरच दैनंदिन याग आणि सामुदायिक गुरुचरित्राचं वाचन या ठिकाणी केलं जातं. त्या अंतर्गत त्या अंतर्गत आज आपल्या केंद्रामध्ये चंडीयागाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी सुमारे साडेचारशे ते पाचशे सेवेकरी या ठिकाणी आज सेवेकरांनी सेवा रुजू केली. दैनंदिन सेवेमध्ये आपण रोज सकाळी सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण घेतो. त्यानंतर सकाळी साडेदहाच्या आरतीनंतर दैनंदिन याग असतात आणि त्यानंतर दुपारी सामुदायिक स्वामीचरित्र दुर्गा सप्तशती ही सेवा घेतली जाते. त्याचनंतर संध्याकाळी औदुंबर प्रदक्षिणा आणि महाराजांच्या महाआरतीनंतर आपण त्या दिवसाची सांगता करत असतो. तर परमपूज्य गुरुमाऊलींच्या संकल्पनेनुसार फक्त वीस टक्के अध्यात्म आणि ऐंशी टक्के समाजकारण या अनुषंगाने आपला मार्ग कार्य करतो आहे. तरी सर्व सेवेकरांना आणि भाविकांना आम्ही नम्रपणे आवाहन करतो की आपणही आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहा, एकदा सेवेचा अनुभव घ्या, महाराजांच्या अनुभूती घ्या, मार्गाचं का कार्य कशा प्रकारे चालतं याचा एक याची तुम्ही अनुभूती घ्या आणि जास्तीत सेवेकरांनी या दत्त जयंती सप्ताहाचा लाभ घ्यावा ही आपल्या सर्वांना नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
तसेच या अखंड नामजप सप्ताहाची अधिक माहिती सेवेकर्त्या मीनाक्षी लवांडे यांनी दिली.
नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा. आदरणीय परमपूज्य गुरुमाऊल्यांना त्रिवार मुजरा. तिन्ही गुरुपुत्रांना त्रिवार मुजरा. हे बघा, आज चंडीयागची सेवा रुजू झाली आहे. चंडीयाग आज सहाच्या आरतीनंतर याग असतो. सकाळी गुरुचरित्र पारायण असतात आणि चार वाजता सुद्धा सामुदायिक दुर्गा सप्तशती, स्वामी चरित्र याप्रमाणे ही सेवा चालते. त्यानंतर संध्याकाळी सामुदायिक विष्णू सहस्रनाम होतं. आर सा साडेसहाला आरती असते. आरतीनंतर विष्णू सहस्रनाम, नंतर गीताई याग, नंतर हनुमान चालिसा, नंतर आपलं रामरक्षा ही सेवा घेतल्या जाते. ही सेवा आपण सात दिवस सारखी चालू ठेवलेली आहे आणि आपल्या ह्या केंद्राला जवळजवळ तीस तीस पंचवीस पंचवीस तीस वर्ष पूर्ण झालेली आहेत.
होता
आजचा चौथा पाचवा दिवस आहे.
किती होते?
साडेचारशे
चारशे पासष्ट.
हां चारशे पासष्ट लोक होते. हां चालेल.
ओके, बोला.
हा, तसेच या अंतर्गत आपण अठरा विभागा अठरा विभाग सुद्धा राबवत असतो. विवाह संस्कार, बाल संस्कार, त्यानंतर जनकल्याण, नंतर प्रश्नोत्तर विभाग, पर्यावरणपूर्वक, त्यानंतर याज्ञिकी विभाग, असे हे अनेक प्रकारचे अठरा विभाग आहेत. त्या अठरा विभागामध्ये सुद्धा आपले सेवेकरी कार्यरत आहेत. मराठी अस्मिता हा एक अठरा विभागामध्ये मोडणारा एक विभाग आहे. अशा प्रकारे आपण ही सेवा रुजू करत असतो. श्री स्वामी चरण स्वामी श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.
अत्यंत प्रसन्न वातावरणात या अखंड नामजप सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. दरवर्षी या सप्ताहाचे आयोजन करण्यात येत असून यंदाही अगदी उत्साहात या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. प्रवीण सुरुडे, Daksh news, Nashik.